शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकासाठी लागवणीचे योग्य अंतर कोणते आहे याबद्दलची माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर या अंतराबरोबर एकरी झाडांची संख्या आपल्या शेतामध्ये किती लागणार आहे, त्याचा फॉर्म्युला कोणता आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, कापसाची लागवड करताना त्या लागवडीचे अंतर योग्य असणे हे तितकेच महत्त्वाचे आहे आणि त्यानुसार एकरी झाडाची संख्या आपल्या शेतामध्ये किती येईल त्यानुसार आपल्याला जमिनीनुसार याचे नियोजन करणे तितकेच महत्त्वाचे आहे. जमिनीच्या प्रकारात बघितलं तर हलकी जमीन, मध्य जमीन आणि भारी जमीन यानुसार लागवडीचे अंतर आपल्याला घेणे हे गरजेचे आहे. कारण की भारी जमिनीमध्ये जर आपण कमी अंतरामध्ये लागवड केली तर परिणामी कापसाची चांगली वाढ होऊन कापसाच्या पिकामध्ये दाटी होते आणि त्याचा परिणाम असा होतो की त्यामध्ये पातेगळ, बोंडसड हे खूप मोठ्या प्रमाणात दिसून येते आणि परिणामी आपल्या उत्पादनात 25 ते 30% घट ही दिसून येते. आता जर आपण योग्य अंतराचा जर विचार केला तर सर्वात पहिले आपण जर हलक्या जमिनीसाठी जर बघितलं तर आपल्याला लावायचे अंतर जे आहे 3 बाय 1 फूट किंवा 3 बाय 1.5 फूट किंवा 3.5 फूट बाय 1.5 फूट याप्रमाणे आपण हलक्या जमिनीसाठी लागवडीचे अंतरे घेऊ शकतो. जर शेतकरी मित्रांनो, या अंतरात तिन्ही अंतरामध्ये जर आपण एकरी झाडांची संख्या जर बघितली तर त्यासाठी एक फॉर्म्युला असतो ज्यामध्ये कोणतेही अंतर घेतले तर तुम्हाला एकरी झाडाची संख्या ही काढता येते. शेतकरी मित्रांनो, 43,560 स्क्वेअर फूट म्हणजे 1 एकर असं आपल्या जमिनीचं हे क्षेत्र होते आणि 43,560 स्क्वेअर फूट भागीला तुमचे जे लागवडीचे अंतर आहे ते जर घेतले तर तुमचे एकरी झाडाची संख्या ही निघून येते. जसं उदाहरण जर घेतलं तर 43,560 भागीला तर तुमचं जर अंतर 3 बाय 1 असेल म्हणजे 3 स्क्वेअर फूटमध्ये एक झाड झालं. 43,560 स्क्वेअर फूट भागीला 3 जर घेतलं तर 14,520 हे एकरी झाडाची तुमची संख्या होते. तसंच जर बघितलं आपण 3 बाय 1.5 याच्यानुसार बघितलं तर आपल्या एकरी झाडाची संख्या ही 9,680 एवढी येते आणि 3.5 फूट बाय 1.5 फुटामध्ये जर बघितले तर 8,297 ही आपल्या एकरी झाडांची संख्या येते. हे झालं हलक्या जमिनीसाठी. यानंतर आपण मध्यम जमिनीसाठी जर बघितलं तर आपण अंतरामध्ये 4 बाय 1 किंवा 4 बाय 1.5 यानुसार आपण लागवडीचे अंतर हे घेऊ शकतो. यामध्ये जर एकरी झाडाची संख्या बघितली तर 4 बाय 1 या अंतरामध्ये 10,890 एवढी रोपांची संख्या येते आणि 4 बाय 1.5 मध्ये 7,260 एवढी एकरी झाडाची संख्या ही येते. यानंतर आपण भारी जमिनीसाठी जर बघितलं तर 5 बाय 1 किंवा 5 बाय 1.5 यानुसार आपण लागवण ही करू शकतो. यामध्ये 5 बाय 1 मध्ये जर बघितलं तर 8,512 एकरी झाडांची संख्या येते आणि 5 बाय 1.5 मध्ये जर बघितले तर 5,808 यानुसार झाडांची संख्या ही दिसून येते. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड करताना अंतराचे महत्त्व हे तितकेच महत्त्वाचं आहे. परंतु बरेच शेतकरी लागवड करत असताना झाडातलं जे अंतर आहे म्हणजे जसं 3 बाय 1 आहे ते 3 बाय 3 किंवा 3 बाय 4 यानुसार घेतात. शेतकरी मित्रांनो, जर झाडातले अंतर जर वाढले तर आपल्या शेतातील झाडांची संख्या ही खूप जास्त कमी होते. त्यामुळे अंतर वाढत असताना तुम्ही सरीतले अंतर हे वाढवू शकता, पण झाडातले अंतर 1.5 फूट किंवा खूप जास्तीत जास्त 2 फुटापर्यंत नेले तर चालेल. कारण की 2 फुटाच्या वर जर वाढले तर एकरी झाडांची संख्या ही खूप जास्त कमी होऊन जाते. कारण की जेवढे जास्त झाडाची संख्या तेवढेच चांगलं उत्पादन हे दिसून येते. फक्त झाडांची दाटी झाली नाही पाहिजे यासाठीच आपल्याला योग्य नियंत्रण ठेवणे हे गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ माहिती उपयुक्त वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.